आज आपण दिवाळी फराळापैकी अजून एक पदार्थ बनवणार, तो म्हणजे बेसनचा लाडू. बनवायला खूपच सोपा आहे आणि एकदम दाणेदार असा बेसनचा लाडू कसा बनवायचा, यामध्ये रव्याचा वापर केलेला नाही तरी पण खाताना तुम्हाला अजिबात दातांना किंवा टाळ्याला चिकटणार नाही आणि परफेक्ट मेजर प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही लाडू बनवला तर तुमचेही लाडू एकदम दाणेदार होणार आहेत. तर हे दाणेदार लाडू कसे बनवायचे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे आपण साहित्य घेतलेलं आहे, आता याचं प्रमाण किती घ्यायचं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर रेडीमेड तुम्ही बेसन घेऊ शकता किंवा चक्कीवरून दळून आणू शकता. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे बघा, अर्धा किलो बेसन, पाचशे ग्राम बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर इथे चारशे ग्राम पिठी साखर घेतलेली आहे आणि इथे दोनशे ग्राम मी तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, हे बेसनावरती अवलंबून असतं, त्यामुळे आता आपण हे आणि बेस तूप जे आहे थोडं वितळून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपलं तयार आहे, तर आपण लाडू बनवायला घेऊया. तर त्यासाठी बेसन भाजण्यासाठी आपल्याला अशी कढई वगैरेच घ्यायची आहे. कढईने काय होतं, बेसन भाजायला व्यवस्थित इझी होतं. तर त्यानंतर आता आपण बेसन भाजण्यासाठी तूप घेणार आहोत. तर तूप लक्षात ठेवा, पूर्ण आधी एकसाथ घालायचं नाही, थोडं थोडं आपण जसं गरज लागेल तसं तूप घालत जायचं. तर इथे मी साधारण दोन चमचे मोठे तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं वितळलं ना का आपण यामध्ये बेसन घालायचं आणि बेसन पूर्ण आपण भाजून घ्यायचं आहे एकदम लो फ्लेमवरती. गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचा आहे आणि बेसन भाजायला कमीत कमी वीस पंचवीस मिनटं लागतात, थोडा वेळ लागतो पण एकदम मस्त दाणेदार लाडू तयार होतात. तर घरी बनवायला किती सोपं आहे. तर आता एकदम लो फ्लेमवरती ना आपण बेसन भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस फ्लेम एकदम लो ठेवायचा आहे, कारण जर तुम्ही हाय फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती बेसन भाजायला गेलात तर बेसन खालून लागूही शकतं, करपू शकतं आणि लाडवाची टेस्टही बिघडेल आणि कलरही बिघडेल. कारण मग जसं आपल्याला पाहिजे ना एकदम पिवळसर लाडू तसे होणार नाही, त्यामुळे गॅस एकदम लोवरती ठेवून आपण हे बेसन भाजत राहायचं आणि बेसन सोडून आपण अजिबात आजूबाजूला जायचं नाही, कारण थोडा वेळ जरी बेसन सोडलात ना तरी ते खालून लागू शकतं. त्यामुळे एकदम सतत आपल्याला मिक्स करत हे बेसन भाजून घ्यायचं आहे आणि कमीत कमी वीस पंचवीस मिनटं लागतातच बेसन भाजायला. आता यामध्ये जसं लागत जाईल ना तसं थोडं थोडं तूप घालत जायचं आहे आपल्याला आणि बेसन भाजत जायचं आहे. एकसाथ भाजल्यामुळे का बेसन घातल्यामुळे बेसनमध्ये तूप घातल्यामुळे आपल्याला मग तुपाचा अंदाज येत नाही, त्यामुळे कमी जास्तही लागू शकतं. म्हणून थोडं थोडं घातलं का आपल्याला अंदाज येतो आता बेसनमध्ये तूप बरोबर आहे, म्हणून थोडं थोडंसंच घालायचं आहे. आणि एकदम लो फ्लेमवरती अगदी मस्त थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. काही काही लोकं डाळ आधी भाजून दळूनही आणतात, तर तसंही नाही करायचं असेल तर आधी तुम्ही डाळ भाजून दळूनही आणू शकता थोडी दाणेदार. आता ही मी बारीकच दळून आणलेलं आहे, डाळच दळून आणली होती पण मी एकदम बारीक दळून आणलेली आहे, कारण मला शेवलाही ला बेसन हवं होतं म्हणून आणि लाडूलाही, तर मग दोन्ही एकसाथ रवाळ भाजून दळून आणून नाही चालणार होतं, म्हणून मी बारीकच दळून आणलं आहे. आता हे बारीक बेसन आपण जे दळून आणलं आहे त्याला दाणेदार कसं बनवायचं ते आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला यामध्ये ज्या मी टिप्स सांगते त्या तुम्हाला फॉलो करून तुमचेही लाडू अगदी दाणेदार होतील. तर बेसन भाजताना एक काम करायचं आहे, तूप टाकल्यामुळे काय होतं, अशा मध्ये मध्ये गुठळ्या होत जातात, ज्या गुठळ्या आहेत त्या मोडत राहायच्या आहेत, म्हणजे आपलं बेसन सर्व बाजूने व्यवस्थित एकसारखं भाजलं जाईल. आणि प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, तूप घालताना पटकन घालायचं आणि लगेचच आपल्याला ते परतत राहायचं आहे. आता बेसन भाजायला घेऊन कमीत कमी मला पंधरा ते वीस मिनटं होत आलेली आहेत. आपलं बेसन बघा मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आणि पहिलं जेव्हा सुकं वाटत होतं तर तेव्हा बेसनने र तूप सोडलं नव्हतं, आता बेसनने बघा तूप सोडलं चाललेलं आहे, त्यामुळे असं मिश्रण ओलसर दिसतं आहे. तर तुम्ही सुरुवातीला जास्त तूप घालू नका. असं तुम्हाला वाटत असेल की बेसन आता एकदम सुकं सुकं कोरडं वाटतं आहे तर मी तूप अजून घालते, तर असं करू नका. शंभर दीडशे ते दोनशे ग्रामच्या वरती तूप घालू नका. तर आता आपलं हे बेसन भाजून झालेलं आहे. तर आता फक्त आपल्याला याला दाणेदार करण्यासाठी मध्ये दोन चमचे आपण पा दोन तीन चमचे पाणी घालायचं थोडं आणि लगेचच आपल्याला मिक्स करत राहायचं. यामुळे काय होतं, आपलं बेसन जे आहे एकदम दाणेदार होतं आणि जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा ते असं दातांना वगैरे चिटकत नाही. तर ह्या काही टिप्स आहे ज्या फॉलो करून तुम्ही लाडू बनवले तर एकदम मस्त परफेक्ट लाडू तुमचे होते. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये पाणी घातलं आहे तर आपलं लाडू खराब होतील, तर अजिबात होत नाही, कारण आपण एक दोन मिनटं आपण अजून त्याला बेसनला भाजणार आहोत पाणी घातल्यानंतर, त्यामुळे पाणी लगेचच उडून जातं आणि मग आपले जे लाडू आहेत ते मस्त दाणेदार होतात. त्यामुळे पाण्याऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता. तर आता आपलं बेसन भाजून झालं आहे, मी गॅस बंद करते आणि हे आपल्याला थंड करायचं आहे. तर आपण हे एका परातीमध्ये ट्रान्सफर करूया, म्हणजे आपल्याला हे मिश्रण बेसन आहे थंड करायला सोपं होईल. तर हे मिश्रण आता मी पूर्ण बेसन जे आहे एका परातीमध्येच काढून ठेवायचं आहे आपल्याला. त्याच कढईमध्ये ठेवू नका, नाहीतर बेसन खालून लागू शकतं, कारण कढई गरम असते, बेसनही गरम असतं, त्यामुळे शक्यतो होईल तर परातीमध्ये किंवा जसं खोलगट प्लेट वगैरे असेल त्या पसरट त्याच्यामध्ये काढून ठेवा आणि थोडं थोडं असं मध्ये मध्ये हलवत राहा. आता बघा हे थोडंसं कोरडंसं वाटतंय, थोड्या वेळाने ते अजून पातळ होत जाणार आहे. जसं बेसन थ थंड होत जाईल थोडंसं अजून पातळ होत जाईल, त्यामुळे अजिबात घाबरण्याची गरज नाही. आता बघा एक तासानंतर आपलं बेसन तासभर मी ठेवलं होतं, पूर्णपणे रूम टेम्परेचरवर येईपर्यंत मी हे बेसन ठेवलं होतं. तर बघा किती थोडं पातळ झालेलं आहे. तर आता असंच आपल्याला बेसनची गरज आहे, म्हणून तुपाचं प्रमाण परफेक्ट आहे. तुम्ही जास्त तूप घालू नका, नाहीतर मग तुम्हाला लाडू वळताना खूप प्रॉब्लेम येतील. तर आता हे बेसन थोडंसं असं मिक्स करून घेतलं, एक एकसारखं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर चारशे ग्राम मी पिठी साखर घेतली होती अर्धा किलो बेसनसाठी. तर ही आपण थोडी थोडी आधी घालून घ्यायची. तर अर्धी मी आधी घालते आणि थोडं मिक्स केल्यानंतर मग परत अर्धं घालायची, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येते. त्यामुळे लक्षात ठेवा, या ज्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा. तर आता पिठी साखर आपण थोडी थोडी घालत गेलं की ते मिश्रण थोडंसं ओलसर वाटतं, ते एकदम परफेक्ट नॉर्मलवरती येतं. म्हणून आधीच कोरडं ठेवला तर मग नंतर पिठी साखर मिक्स केल्यानंतर ते लाडू वळले जाणार नाहीत. त्यामुळे तूपही परफेक्ट पाहिजे आणि बेसनही व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. बेसन भाजतानाही घाई करू नका, कमीत कमी वीस पंचवीस मिनटं बेसन भाजावंच लागतं, नाहीतर मग ते लाडू खाताना कचकच लागतील कच्चा बेसन राहिला तर. त्यामुळे वीस पंचवीस मिनटं तुम्हाला एकदम लो फ्लेमवरती बेसन भाजावं लागतं. आता साखर मी पूर्ण घालून घेतली. आपण व्यवस्थित जसं जसं मिक्स करत जाऊ तसं तसं याला ओलसरपणा येत जाईल आणि आपले लाडू होतील. आता यामध्ये स्वादासाठी मी वेलची पावडर आणि जायफळ पावडर असे मिक्स करून घातलेले आहे, यामुळे फ्लेवर खूप छान येतो. आता हे बेसन आपलं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घालते. तर मग मनुका आणि काजू घालते. तुम्हाला आवडत नसतील तर नाही घातलं ते तरी चालेल, असेचही लाडू बनवू शकता. पण खाताना थोडं मस्त असे काजू बदाम मनुका वगैरे लागलं ना की खूप छान लागतं, म्हणून मी इथे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. माझ्या मुलांना ड्रा ड्रायफ्रूट्स घातलेलेच लाडू आवडतात, त्यामुळे मग मी इथे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आता हे मिश्रण आपलं सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हे थोडं कोरडं असं तुम्हाला वाटतंय, पण जसं आपण लाडू वळत जाऊ ना हाताने ते व्यवस्थित लाडू वळला जाईल बघा, कारण आपल्या हाताची जी ग उष्णता असते ना तीही लाडवांना लागते आणि साखर मग थोडीशी ओलसरपणा येतो साखरेमुळे आणि आपले लाडू व्यवस्थित ओ वळले जातात. आधी एका हाताने घट्ट करून नंतर दोन हाताने गोल गोल फिरून मस्त असा लाडवाचा शेप गोल असा देऊ शकता तुम्ही. तर आपला बेसनचा लाडू बघा मस्त असा वळला गेला, छान तयार झाले, गोल एकदम गरगरीत. व मनुका लावू शकता. तर हे असेच या पटापट तुम्ही लाडू वळत जा आणि जास्त वेळ लागत नाही आणि तुपाचं प्रमाण व्यवस्थित असल्यामुळे लवकरही मिश्रण हे कोरडं होत नाही. त्यामुळे अगदी अर्धा किलोला एका माणसा एका व्यक्तीने जरी बनवले ना तरी बरोबर होतात, पटापट होतात. बघा अगदी व्यवस्थित वळले जात आहेत लाडू, गोल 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 मस्त, फक्त थोडं हाताने गोल गोल फिरवायचं. आणि जर समजा तुमचे लाडू मिश्रण पातळ झालं असेल, तुम्हाला असं वाटतं की लाडू वळल्यानंतर बसतो, तर तसं लाडू आधी वळून ठेवा आणि एका तासाने परत थोडासा त्याला शेप द्या, गोल गोल हाताने फिरवा. सेट झाल्यानंतर मग मग परत तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता.
तर हे माझे लाडू बघा एकदम परफेक्ट झालेले आहेत. तुपाचं प्रमाण एकदम बरोबर आहे, त्यामुळे लाडू वळल्यानंतरही व्यवस्थित आहेत, गोल आहेत, बसलेले वगैरे नाही आहेत, कारण तुपाचं प्रमाण परफेक्ट आहे. म्हणून मी सांगितलेली रेसिपी फॉलो करून तुम्हीही या दिवाळीमध्ये बेसनचे लाडू बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका रेसिपी तुम्हाला कशी वाटली.